नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे कनवाळू सावत्र आई. कात्यायनी ही एक तरुण विधवा स्त्री होती. तिने आपल्या नवऱ्याच्या मृत्यूसमयी त्याला वचन दिलं होतं, तुम्ही आपल्या बद्रीची मुळीच चिंता करू नका, मी माझ्या स्वतःच्या मुलापेक्षाही जास्त प्रेमाने त्याचा सांभाळ करीन. कात्यायनी खरं तर बद्रीची सावत्र आई होती, पण तिचं त्याच्यावर निरतिशय प्रेम होतं. बद्रीच्या मनात मात्र तिच्याविषयी द्वेषाची भावना होती. अखेर ती आपली सावत्र आई आहे ही गोष्ट त्यानं मनात धरून ठेवली असल्यानं तो तिच्याशी खूप वाईट वागत असे. ती त्याच्याशी काहीही बोलली तरी तो तिच्या बोलण्यातून भलते सलते अर्थ काढून उगीच गैरसमज करून घेई. तो काहीही उद्योगधंदा करत नसे. त्याला अनेक वाईट सवयी होत्या. घरात असतील नसतील तेवढे पैसे तो आपल्या वाईट सवयीवर, व्यसनावर खर्च करत असे. त्याचं ते वागणं पाहून कात्यायनी मनातून दुखी होई, पण त्याला कसं सुधारायचं हे मात्र तिला कळत नसे. कात्यायनी रोज एका सापाला वाडगाभर दूध पाजत असे. तिला पोटचं मूल नव्हतं, त्यामुळे ती त्या सापाला आपला मुलगाच मानत असे. तो साप रोज रात्री ठराविक वेळी तिच्याकडे दूध पिण्यासाठी यायचा आणि दूध पिऊन झालं की निघून जायचा. पण एक दिवस अशी परिस्थिती ओढावली की कात्यायनीच्या घरातले सगळे पैसे संपून गेले. घरात थेंबभरही दूध शिल्लक नव्हतं. साप नेहमीसारखा दूध पिण्यासाठी आला तर कात्यायनीच्या घरात अंगणात रडत बसली होती. ती त्याला म्हणाली, बाळा, आज तुला द्यायला माझ्याकडे दूधच नाही. त्यावर तो साप मानवी आवाजात तिच्याशी बोलू लागला. तो म्हणाला, रडू नको ग. ते ऐकून कात्यायनी आश्चर्यचकित झाली. साप म्हणाला, काळजी नको करू, उद्यापासून रोज मी इकडे दूध प्यायला आलो की तू माझ्या शेपटीचा बोटभर तुकडा कापून घे. तू तो कापताच त्याचं सोन्यात रूपांतर होईल. ते सोनं तू विकलंस की तुझी पैशाची चिंता मिटेल. त्यावर कात्यायनी म्हणाली, हे काही योग्य नाही, मी तुझ्या शरीराला इजा करूच शकणार नाही. त्यावर साप म्हणाला, आज इतकी वर्ष तू स्वतःच्या पोटच्या मुलावर करावं इतकं प्रेम माझ्यावर केलंस, माझा सांभाळ केलास. खरं तर सापाला आपल्या घरात कुणीच घेत नाही, पण तू मात्र मोठ्या मनानं मला दूध पाजत आलीस. मी तुझ्या मुलासारखाच आहे. तुझ्या संकटात मदतीला धावून येणं कर्तव्यच आहे माझं. तू माझी बोटभर शेपटी रोज कापलीस तरी मला यानं काहीही इजा होणार नाही, ती लगेच वाढेल. नाईलाजानं कात्यायनी या गोष्टीला तयार झाली. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे सापाचं दूध पिऊन झाल्यावर कात्यायनीनं त्याची बोटभर शेपटी कापली. ती लगेच सोन्याची झाली. ती विकून कात्यायनीला पुरेसे पैसे मिळाले. तिचं घर व्यवस्थित चालू लागलं. ती अजूनही रोज त्या सापाला दूध पाजत असे. घरी पैसा खेळू लागल्यावर बद्रीचे बाहेरचे उद्योग वाढीस लागले. तो आणखी जास्त पैसे खर्च करू लागला आणि कात्यायनीला अधिकाधिक त्रास देऊ लागला. घरातील पैसे संपुष्टात आले की कात्यायनीचे डोळे परत पाण्याने भरून येत. मग तो साप तिला परत आपली शेपटी कापण्याचा सल्ला देई व तिची आर्थिक अडचण दूर होई. परंतु खरोखरच सापाचा आकार कमी न होता पूर्वी एवढाच राहिला होता.
कात्यायनीकडे पैसे नक्की कुठून येतात याचा शोध लावण्यासाठी बद्रीनं तिच्यावर रात्रंदिवस पाळत ठेवण्यास सुरुवात केली. आधी बरेच दिवस त्याला काहीच उलगडा झाला नाही. पण एका रात्री त्यानं कात्यायनीचा पाठलाग केला. ती घराच्या अंगणात सापाला दूध पाजत होती. त्यानंतर तिनं त्याची बोटभर शेपटी कापली व ती सोन्याची झाली. हे सर्व त्यानं चोरून पाहिलं. कात्यायनीनं नंतर त्या सापाला जवळ घेतलं व त्याच्या अंगावरून हात फिरवत ती रडू लागली. बद्रीच्या डोक्यात एक कल्पना चमकली. दुसऱ्या दिवशी सायंकाळीच त्यानं कात्यायनीला तिच्या खोलीत कोंडून ठेवलं व स्वतः तिची साडी नेसून डोक्यावरून पदर घेऊन सापाची वाट बघत बसून राहिला. त्यानं हातात सुरी घट्ट पकडून ठेवली होती. सापासाठी नेहमीच्या जागी दुधाचं वाडगंही भरून ठेवलं होतं. ठरलेल्या वेळी साप येऊन शांतपणे दूध पिऊ लागला. बद्री मागील बाजूने गेला आणि त्यानं चालाखीने सापाची तीन बोट शेपटी कापली. अचानक सापाच्या शरीरातून रक्त वाहू लागले. सापानं मागं पाहिलं तर कात्यायनीच्या ऐवजी हातात सुरी घेतलेला बद्री त्याला दिसला. साप अतिशय संतापला. त्याने बद्रीला दंश केला आणि म्हणाला, तू आधाशी माणूस आहेस. तू आयुष्यात कधीही कोणाची पर्वा केली नाहीस. तुझ्या आईने मात्र माझ्याकडे मदतसुद्धा मागितली नाही. इतक्या संकोची स्वभावाची आहे ती. मी तिच्यासाठी एका वेळी एक बोटभर सोनं तयार करत होतो, पण आता तू माझं शरीरच कापून टाकलंस. आता तुला काहीच मिळणार नाही, मीही नाही आणि सोनंही नाही. तर मित्रांनो, आजची कथा कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.